गुड मॉर्निंग सर्वांना, नमस्कार. तर नवीन दिवसाची नवीन व्लॉग, नवीन सुरुवात. तर इथं बघा ऊन पडलेलं आहे. सकाळच्या साधारणतः पावणे आठ वाजलेले आहेत आणि मी सकाळ सकाळ उन्हाला बसलेले आणि विनू पण बघा इथं उन्हाला बसून खेळायला लागले. खुरपे ते घेऊन खेळायला लागलाय, उकरायचं काम चालू आहे त्याचं. तर आजचा पूर्ण व्लॉग शूट होणार आहे, त्याच्यामुळे व्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे. आणि आज जरा मी आपाची मजा पण करणार आहे, त्याच्यामुळे आजचा पूर्ण व्लॉग बघा, कंटिन्यू करा, कारण की खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तोपर्यंत मी पण आंघोळ बिंघोळ करून घेते. पारुशी सॉरी बरं का, सकाळचा व्लॉग कंटिन्यू करता आला नाही. सकाळ झाली, दुपार झाली, आंघोळ झालं, जेवण झालं, नाश्ता झाला आणि आता वाजलेले आहेत साडेतीन. आणि बघा इथं आमच्या गाई बांधतो आम्ही, म्हणजे वडिलांच्या, आणि त्यांचं शेण पडलेलं आहे. ती विनू बघा का पाटे घेऊन शेण काढायला लागले. आणि तिथं उकंड आहे, गाईचं शेण तिथं टाकतात, तिथं उकंड आहे, तिथं शेण टाकायला लागलंय बघा नेऊन. बाबू तू शेण काढायला कसं काढतो तिथलं दाखव बर काढून मग. हाय कर सगळ्यांना, या म्हणा, या म्हणा, शेण काढायला या, या शेण काढायला जावा, शेण काढायचा. बघा तिथं शेण काढायचं पैपाचे तुकडे ते. बघा शेण काढून आणले. कितीही आणि काहीही झालं तरी त्याच्या अंगामध्ये शेतकऱ्याचं रक्त आहे, कारण की माझे वडील शेतकरी आहेत, त्याचे वडील काय शेतकरी नाही ते पण माझे वडील शेतकरी आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं तर रक्त आहे आणि ते असणारच आणि असं त्याच्या रक्तामध्ये त्याच्या वागणुकीमध्ये दिसणारच. कसं आहे मग.
मी तुम्हाला म्हणले होते की आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. तर आजचा इंटरेस्ट काय आहे ते तुम्हाला सांगते मी. इथं बघा आमचं आप्पा झोपले, तुम्हाला दिसत नसेल तर झूम करून सांगते. अगं इथं खाटावर आमचे आप्पा झोपले ते. आणि सकाळी माझी झोप मोड केली, म्हणजे माहेरला आल्यावर एक सात वाजेपर्यंत झोपणं तर बनत आहे ना, पण मला साडेसहालाच उठवले. आणि ते पण बळबळ नको नको म्हणत असताना पाणी घेऊ का आणि हे घेऊ का, म्हणजे पाणी घेऊ का म्हणजे पाणी घेऊन तुझ्या तोंडावर शिंपडू का, मग असं ते मग ते तसं म्हणल्यावर बळ तर उठावंच लागतंय. मग सकाळी माझी झोप मोड केली होय. आता जरा दमलेच जाऊ द्या. हे बघा इथं हे लाल घासाचं म्हणजे चा- गायींसाठी जो चारा असतो त्याचं बेणं किंवा कांडे आणून ठेवलेले त्यांनी लावायसाठी. मग जरा दमले ते, एक पाच मिनिट झोप होऊ द्या त्यांची. मग पाच मिनिटानंतर बघा कसं असं पाण्याचा शिंपडाव करते ना त्यांच्या अंगावर, सकाळचा बदला पूर्ण करते. कसं शांत झोपले तर बघा. अब तेरा क्या होगा कालिया. पाच मिनिटात आपला ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे लवकर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता तुमचं काय खरं नाही. <laughs>